लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अंत्री बुद्रुक येथे विषबाधेमुळे नऊ गाई मृत्युमुखी. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी दिली घटनास्थळी भेट. विषबाधा होऊन नऊ दुभत्या गायींचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार आज शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक येथे घडला आहे. शेतकरी दत्तात्रय मोरे यांच्या गोट्यामधील एकूण सतरा गायींपैकी नऊ गायींना सकाळी पशुखाद्य देण्यात आले होते. बाकीच्या आठ गायी गाभण असल्यामुळे त्यांना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. त्या गायी सुरक्षित आहेत, मात्र नऊ गायींना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. ते खाल्ल्यानंतर अवघ्या पंधरा वीस मिनिटात पोट फुगून गायी मृत्युमुखी पडल्या. यामुळे दत्तात्रय मोरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती गावामध्ये समजताच लोकांनी गोट्यावर गर्दी केली. माजी मंत्री शिवाजीराव नाईक व विराज नाईक यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन मोरे यांना धीर दिला. तर यावेळी तहसीलदार श्यामला खोत, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, विराज नाईक, पशुसंवर्धन अधिकारी पंचायत समिती शिराळा सतीश कुमार जाधव, विस्तार अधिकारी रवींद्र मटकरी, वारणा दूध संघाचे वर्धा अधिकारी S N Khot, doctor Kailas Pokale, doctor Deepak Patil, sarpanch Sujata Patil यांनी तात्काळ भेट दिली.